पहिला प्रयोग केला, आठवड्यातून एक दिवस कडक उपास, म्हणजे चोवीस तास काही खायचं नाही, फक्त चहा मात्र मी प्यायचो. कारण आपल्या सर्व भारतीयांचा खात्री अशी आहे की चहासारखी निरुपद्रवी पदार्थ चहासारखा दुसरा कुठलाही नाही. त्यामुळे आपण कोणाकडे गेलो आणि त्यांनी चहा पण नाही आपल्याला विचारला तर आपण म्हणतो चहाचं पाणीसुद्धा विचारलं नाही. बरं, उपास म्हणजे तुम्ही करता तसा आषाढी कार्तिकीचा उपास नाही, कारण आषाढी कार्तिकीचा उपासाला एकादशी दुप्पट खाशी अशी म्हण आहे. काही घरांमध्ये तर आठ आठ दिवस आधी प्लॅनिंग चालू होतं की त्या दिवशी काय काय कसं कसं खायचं, रताळ्याचे काप कधी खायचे, राजगिऱ्याच्या वड्या कधी खायच्या, खजूर कधी खायचे, बटाट्याचा शिरा कधी खायचा, असं प्लॅनिंग चालतं. पण तसा नाही उपास केला, कडक उपास, चोवीस तास काही खायचं नाही, फक्त चहा मात्र प्यायचा. दीड महिना प्रयोग केला आणि वजन केलं, असं लक्षात आलं की माझं वजन दोन किलो वाढलेलं आहे. मला आश्चर्य वाटलं, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की उपास करून वजन कसं काय वाढलं. मग थोडं वाचल्यावर असं लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची कल्पना आहे. म्हणजे काय की जर मेंदूला असं वाटलं की आज तर खायला मिळालं पण उद्याचा काही भरोसा नाही, तर मग मेंदूचं नॅचरल इन्स्टिंक्ट काय की ऊर्जा साठवून ठेवा, उद्याची तयारी करून ठेवा, तजवीज करा. मग मग काय करतो मेंदू, सगळी ऊर्जा तुमची चरबी साठवून ठेवतो. त्यामुळे जे लोक तुमच्यापैकी ओळखीचे ओळखी पाळखीचे अडमधडम उपास करतात, म्हणजे आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा काहीतरी, त्या सगळ्या लोकांची पोटं सुटलेली लक्षात ठेवा. आणि हे सुटण्याचं कारण स्टार्वेशन सिग्नल. तर हा प्रयोग फसला दीड महिन्यात. मग दुसरा प्रयोग सुरू केला, रात्री फक्त फळं खायची, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फक्त फळं खायची. त्याचा परिणाम असा व्हायचा की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर खूप असतं. महिनाभर प्रयोग केला, वजन केलं, वजनात मात्र काही फरक नव्हता, वाढलं पण नाही आणि कमी पण नाही झालं, म्हणून तो प्रयोग थांबला. मग तिसरं मला एकाने सांगितलं की फलाहार, निराहार, रसाहार असे हे तीन तीन दिवस करायचं, असे तीन दिवसाचे सायकल चालू चालू ठेवायचं. म्हणजे काय, एक दिवशी फळं खायची, दुसऱ्या दिवशी पूर्ण उपवास, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे. मग तुम्हाला गाजर खावासं वाटलं तर मिक्सरमध्ये गाजर काढायचं, त्याचा ज्यूस प्यायचा. हा प्रयोग मात्र मी जास्त करू शकलो नाही, कारण कच्चे पदार्थ खायचं आपल्या शरीराला सवय नसते, त्याच्यामुळे माझं पोट बिघडलं. त्यामुळे सात आठ दिवसात हा प्रयोग मी तिथे थांबवला. मग मला ते इंटरनेटवरचं एक डाएट मिळालं, जनरल मोटर्स डाएट. किती लोकांना माहिती आहे? जरा हात वर करा. अरे बाप, सातारा खूपच पुढारलेला आहे, म्हणजे समदुःखी लोक पुष्कळ आहेत.
आता हे डाएट कसं आहे, फार इंटरेस्टिंग आहे, फॅन्सी डाएट. पहिल्या दिवशी भाज्या खा, दुसऱ्या दिवशी फळं खा, तिसऱ्या दिवशी भात आणि सहा टोमॅटो, चौथ्या दिवशी काय सहा केळी, अर्धा लिटर दूध, असे सगळे पदार्थ तुम्ही एक एक दिवस खायचे. आणि त्यांनी गॅरंटी दिलेली की सात दिवसात तुमचं वजन चार किलो कमी होणार. आणि शेवटच्या दिवशी काय तुम्ही खायचं, एक मोठा बटाटा, त्याच्यावर एक चीजचा तुकडा आणि एक ग्लासभर वाईन. आता वाईन कशा करता, त्यामुळे सेलिब्रेट करा ना. अमेरिकन कंपनी, चार किलो वजन कमी झालं तुमचं, मग सेलिब्रेट करा. हाही प्रयोग केला, प्रामाणिकपणे केला आणि खरंच माझं वजन चार किलो कमी झालं. इतका मला आनंद झाला. मी म्हटलं अरे उगीच आपण बाकीचे प्रयोग करत बसतो. आणि त्यांनी सांगितलेले की हे सायकल जे सात दिवसाचं तुम्ही मध्ये चार पाच दिवस गॅप घ्या आणि परत हवं तेवढ्या वेळा करू शकता. मी म्हटलं आता चार किलो झालं, अजून एकदा केलं की चार किलो होईल, मग आपण आपल्या आवश्यक त्या वजनावर येऊन पोहोचू. पण काही कारणामुळे मला काय लगेच चार पाच दिवसात ते करता नाही आलं. कुठेतरी गावाला गेलो, काहीतरी झालं, आठ दहा दिवस गेले मध्ये. मग आता सोमवारपासून चालू करू म्हटलं. मग पुन्हा वेईंग मशीनवर उभा राहिलो, वजन पुन्हा आहे तिथेच. जेवढं माझं वजन आठ दिवसात कमी झालं चार किलो, ते पुन्हा आठ दहा दिवसामध्ये जागच्या जागी येऊन पोहोचलं. ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा हाच अनुभव आहे, ज्यांनी ज्यांनी हातवर केले त्यांचा हाच सगळ्यांचा अनुभव आहे. त्या तेही डाएट फेल गेले. मग आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधं, आयुर्वेद आणि होमिओपॅथी या अतिशय चांगल्या पॅथी आहेत आणि या दोन्ही पॅथींविषयी माझ्या मनामध्ये खूप आदर आहे आणि ही पॅथी प्रामाणिकपणे करणाऱ्या डॉक्टरांविषयी देखील माझ्या मनामध्ये आदर आहे. परंतु जे लोक वजन कमी करण्याची दुकानं टाकून बसलेले आहेत त्यांना मात्र माझा विरोध आहे. तुम्हाला मेसेजेस असतील, बत्रा सुपर स्पेशालिटी, आमचं औषध घ्या केस गळायचं थांबेल, आमचे केस, आमचं औषध घ्या तुमचे केस काळे होतील. आणि वर्षानुवर्ष लोक अशा भूलथापांना बळी पडतात. आता लक्षात घ्या की आयुर्वेदामध्ये माणसांचं वर्गीकरण वात, पित्त आणि कफ अशा प्रकृतीमध्ये केलेले मुख्यत्वे करून तीन, आणि मग त्याचे परम्युटेशन कॉम्बिनेशन आहे. याचा अर्थ असा की आयुर्वेदामध्ये एकच औषध सगळ्यांना लागू होईल असं नाही शास्त्रानुसार. मग असं कसं असेल की एकच औषध दिल्यानंतर सगळ्यांचं वजन कमी होईल? आमच्याकडे औरंगाबादला एक प्रख्यात असं एक मोठं दुकान आहे की जिथे ते वजन कमी करण्याचा कार्यक्रम करतात. त्यांच्याकडे मी गेलो, त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि म्हणाले तुम्ही पॉटबेली आहात. पॉटबेली म्हणजे ढेरपोट्या. ढेरपोट्या म्हटलं की राग येतो, पण पॉटबेली म्हटलं की जरा बरं वाटतं, की जरा काहीतरी बरं असेल. ते म्हणाले तुमचं वजन आठ किलो जास्त आहे. म्हटलं हो. पण तुम्ही आता हे करायचं उद्यापासून. मग काय करायचं? ते म्हणाले हे तेल घ्या. मला वाटतं तेल पिणारे लोक इथे पण असणार आहेत.
त्यांनी सांगितलं की सकाळी उठले उठले तेल प्यायचं. किती प्यायचं? तर पहिल्या दिवशी तीस एम एल, दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस, मग साठ, मग पंच्याहत्तर, असं करत करत एका दिवशी मी दीडशे मिलीलिटर तेल पिलो सकाळी. बरं, तेल पिण्याविषयी काही विशेष गोष्ट नाही, पण तुम्ही कडू पदार्थ पिऊ शकता कारण त्याला चव असते. पण ज्या पदार्थाला चव नाही असा पिणं ही जगातली सगळ्यात मोठी शिक्षा असते. नाही तर करून पाहा एका दिवशी. बरं, ते तेल पिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की ते दिवसभर मळमळ व्हायचं, काही खावंसं वाटायचं नाही. ते म्हणाले की जर यातून सुटका झालीच मळमळीतून, संध्याकाळी असं वाटलं खावंसं तर काय खायचं? ज्वारीची भाकरी आणि ताक, हा तुमचा आहार. तर ठीक आहे. मग हा प्रयोग महिनाभर केला, दीड दोन किलो वजन कमी झालं. आता मी काय खात होतो? अर्धी भाकरी आणि एक दोन ग्लास ताक, एवढा माझा आहार होता. त्यांच्याकडे मी गेलो, मी म्हटलं बुवा आता दीड किलो कमी झालंय, हे किती दिवस चालू ठेवायचं असं? कारण माझं मार्गक्रमण संतपदाकडे व्हायला लागलं होतं. आहारात काहीच तामसी पदार्थ नाही, ताक आणि ज्वारीची भाकरी आणि दिवसभर मळमळ. त्यांनी मला सांगितलं की तुमचं आठ किलो कमी करायचं, आता दीड किलो झालंय कमी, अजून तुम्हाला लांबचा पल्ला गाठायचा आहे, तोपर्यंत चालू ठेवा. याचा परिणाम असा झाला की सोशल लाईफ सगळं डिस्टर्ब झालं. कोणीच मित्र कुठे बोलवे नाही. ते म्हणाले ये खाता भी नहीं पीता भी नहीं, क्या काम काम. तर लोक आपले पार्ट्या करायचे, मी आपलं ज्वारीची भाकरी ताक. मग माझ्या लक्षात आलं की माझं आयुष्य असं असू शकत नाही. म्हणजे या डाएट प्लॅनमुळे जेवणातला आणि जीवनातला रसच निघून गेला. मग बफेमध्ये मला साक्षात्कार झाला की हे आयुष्य असं असू शकत नाही किंवा मी फक्त ज्वारीची भाकरी आणि ताक खाईन असं काय होऊ शकत नाही. मग त्या दिवशी मी सगळं दिसले ते पदार्थ पोटभर खाल्ले आणि पंधरा दिवसात जे वजन कमी केलं ते पुन्हा जागेवर आणून ठेवलं. होमिओपॅथिक औषधांचा पण असंच झालं, पैसे गेले फक्त, त्याचा काही उपयोग झाला नाही. कारण होमिओपॅथीमध्ये तर कसं आहे माहिती का की प्रत्येक माणसाचं वेगळं औषध आहे. क्लासिकल होमिओपॅथीमध्ये प्रत्येक माणसाचं, म्हणजे सर्दी झालेले शंभर लोक आले तर शंभर लोकांना शंभर औषधं मिळू शकतात वेगवेगळी. त्यामुळे कोणी बत्रा स्पेशालिटी म्हणत असेल की माझं औषध खान वजन कमी होईल, तर हे दादांत खोटं आहे. हे होमिओपॅथी सुद्धा नाही आहे. म्हणजे हे लोक होमिओपॅथी प्रॅक्टिस करत नाही ते लक्षात ठेवा. त्यामुळे हे प्रयोग फसला. मग मला ते हिरोईनचं पुस्तक मिळालं, don't lose your mind lose your weight. मी अजूनही खूप वेळा विचार करतो की मग करीना कपूर वाईट कधी दिसली, कधी जाड दिसली? रेफ्युजीपासून बघतोय, थ्री इडियट्स पर्यंत बघतोय, कधी चांगलीच दिसते, मग तिला काय गरज पडली होती? पण ते झिरो फिगर झिरो फिगर काहीतरी म्हणतात. झिरो फिगर म्हणजे काय खूप लोकांना माहीत नसेल कदाचित. तर जसं आपल्याकडे एल एम एक्सेल असतात साईज, तसं अमेरिकेमध्ये सगळ्यात छोटी साईज म्हणजे झिरो साईज. आणि त्या साईजला जाऊन पोचायचं म्हणजे झिरो फिगर गाठायची, हा त्याचा अर्थ.
मी म्हटलं ठीक आहे बाबा, एवढ्या मोठ्या हिरोईन सांगत असतील आणि एवढे लाखो पुस्तकं विकले गेले असतील तर आपणही प्रयोग करायला पाहिजे, काय हरकत आहे. मग मी तो प्रयोग पण केला आणि या प्रयोगात जगातल्या लठ्ठ लोकांना आवडेल असा सल्ला दिलेला आहे. दर दोन तासाला काहीतरी खा, पोट रिकामं करून ठेवायचं नाही, भूक म्हणून कधी लागता कामा नये, भूक लागायच्या आधीच काहीतरी पोटात असलं पाहिजे तुमच्या, असं हा सल्ला. मग सकाळी सहा वाजता उठलं की पहिल्यांदा चहा आणि काहीतरी बिस्किटं, मग साडेसात पावणे आठला पोहे उपमा काहीतरी खायचा, कॉलेजला जाण्यापूर्वी काहीतरी दोन अक्रोड असं काहीतरी जरा पौष्टिक पदार्थ ते खायचे, आणि मग कॉलेजला जाताना दहा वाजता तीन डबे घेऊन जायचे. साडे अकरा वाजता पहिला डबा उघडायचा, त्याच्यामध्ये पोळी भाजी चटणी कोशिंबीर असं काहीतरी सर्वसाधारण गोष्टी. मग दीड पावणे दोनला दुसरा डबा उघडायचा, त्याच्यामध्ये भात वरण चांगलं तूप काही लोणचं वगैरे अशा गोष्टी. आणि मग साडेतीन वाजता आपला डायटिंगचा डबा काढायचा. म्हणजे कसा की त्याच्यामध्ये दुधी भोपळ्याच्या दोन फोडी, बीटचे चार काप, दीड काजू, दोन मनुका. हे लठ्ठ लोकांचा मोठा प्रॉब्लेम असतो. त्यांना तुम्ही सांगितलं काय हवं ते खा रे, काय होत नाही, तर म्हणणे काय सल्ला आहे का? आम्ही त्यांना काय सांगतो, सल्ला असा आहे की सात खारका घे म्हणतो, एका रेषेत मांड, त्यातल्या वरच्या दोन फेकून दे, खालच्या दोन फेकून दे, तीन नंबरचा डावा भाग खायचा, चार नंबरचा उजवा भाग खायचा आणि पाच नंबरचा डावा भाग खायचा. ओ वाह डॉक्टर काय सल्ला आहे म्हणतो, सर किती फी द्यायची तुम्हाला? मग ते खायचं फॅन्सी. मग घरी आलं साडेपाचला की परत काहीतरी चहा आणि काहीतरी खायचं, साडेसातला परत काहीतरी खायचं, मग पावणे नऊला वगैरे पुन्हा जेवायचं. रात्री साडेबारा एकला चुकून जाग आली तर किचनमध्ये जायचं, खायला काही आहे का? माझ्या असं लक्षात आलं की माझ्या डोक्यात एकच प्रश्न असतो कायम, आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. म्हणजे आयुर्वेदिक औषध, आयुर्वेदिक उपचारामुळे माझा सगळा रस निघून गेला आणि इकडे माझं सगळं जेवणातच लक्ष. मी म्हटलं आपलं आयुष्य काही असं असू शकत नाही की कायम जेवणाचा आणि खाण्याचा आपण विचार करतो. आणि महिन्याभरातच माझ्या लक्षात आलं आलं होतं की आणखीन घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हा डाएट प्लॅन इतका चांगला होता की मला काही सोडवला गेला नाही, त्याच्यामुळे अजून एक महिना मी चालू ठेवला. वजन केलं, तीन किलो वाढलेलं होतं, वाढणारच होतं, एवढं खाल्ल्यावर काय होणार. पण म्हणजे सगळे हे सगळे प्रयोग केले, एक दोन तीन चार पाच सहा, सगळे फेल गेले, कशातच काही यश नाही. काही लोक मला असे दिसले की ज्यांच्या हातामध्ये कागद पेन, असे सिन्सिअर विद्यार्थी काही आहेत. मला सिन्सिअर विद्यार्थ्यांची फार भीती वाटते. हे जेवढे काही प्रयोग मी सांगितले हे सगळे फसलेले प्रयोग आहेत, हे लिहून घेऊ नका.
माझ्या व्याख्यानामध्ये लिहून घेण्यासारखं काही नाही आहे, तुम्हाला सगळं समजणार. पण जर मी जेव्हा सांगेन की हे महत्वाचं आहे हे लक्षात ठेवा, तर ते लक्षात ठेवा, लिहून घ्या वाटलं सर. पण हे जे सांगितले फसलेले प्रयोग आहेत, ह्याच्या मागा ह्याच्या नादी लागू नका.